नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? अरे असं वाटतं यार माझ्या मनी प्लांटला काहीतरी झालं आहे. तर त्याला असं थोडंसं तो म्हणजे एकदमच कसं तरी खराब वाटल्यासारखं दिसतोय मला. तर म्हटलं चला पाणी घालूया आणि पाणी घालत असताना अचानकच मला आवाज आला, हे मम्मा मला पोहे वगैरे नको, मला पराठा पण नको, मला कंटाळा आला आहे, मला आता हवा आहे वडापाव, मम्मा प्लीज माझ्यासाठी तू वडापावच बनवा. आता बेबी फरमाईश असल्यामुळे तर हो म्हणावं लागणारच आहे, त्यामुळे हो म्हटली, चला बनवूया मग वडापाव. त्याच्यासाठी आपण सगळ्यात आधी बटाटी वाफवून घ्यायची आहे, पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. काढल्यानंतर आपले बटाटे रेडी होतील आणि त्याच्यासाठी आपण इंग्रेडियंट वापरणार आहोत हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, पुदिना, लसूण पाकळ्या आणि धने आणि अद्रक, या सगळ्या गोष्टी आपण वापरणार आहोत. तर या गोष्टी वापरत असताना आपल्याला काय करायचं माहिती, सगळ्यात पहिले आपला जो ठेचा असतो ना बटाट्याच्या भाजीसाठी, तो ठेचा आपण बनवूया. त्याच्यासाठी आपण घेऊया सगळ्यात आधी हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि धने आणि कोथिंबीर, हे आपल्याला घ्यायचं आहे मिक्सर जारला. जो आपला ठेचा बनवतो तो ठेचा आपल्याला आधी बनवून घ्यायचा आहे. तर ते मी मिक्सर जारला काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये ऑनियन टाकू नका तुम, नाही तर तुमचा बटाटा वडा गेला समजाच, म्हणजे तो जो वडा होता बटाटा वडा तो गोड लागणार. तर ठीक आहे, हे मी आणि धणे टाकायला विसरू नका. आपले बटाटे मी मॅश करून घेतले, त्याची पील काढून घेतले आणि मॅश केले. आणि बघा माझा हा मसालादानी बघा कशी आहे, छान वाटते ना. सो मी तेल गरम करून घेतलं कढाईत आणि नंतर टाकला तडका मोहरीचा आणि जिऱ्याचा आणि टाकली थोडी मेथी दाणे. मेथी दाणे टाकताना सुटला खमंग वास आणि मी त्यात टाकले आता थोडा गावठी स्टाईल ठेचा आपला. आणि हिंगाशिवाय टेस्ट नाही, तर हिंग टाकायला विसरू नका. सुटला जो खमंग वास, त्या वासामुळे असं वाटायचं यार आपण आत्ताच खाऊया का काय. आणि नंतर टाकली मी हळदी पावडर आणि त्यात मी टाकला थोडी कोथिंबीर आणि परतवून घेतलं आणि टाकलं मी त्यामध्ये थोडासा बटाट्याचा चुरा, म्हणजे मॅश बटाटा वडा. बटाटा वडा नाही आहे, सॉरी, मॅश जे केलेले बटाटे होते ते आपण त्यामध्ये टाकले. ते टाकल्यानंतर त्यांना चांगलं परतवून घ्यायचं. हे परतवत असताना मी अजून एक चटणी केली होती, ते फुटेज माझं करायचं राहून गेलं. त्या चटणीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, त्याच चटणीमध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना हे टाकायचं आहे. पुदिना टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये आपल्याकडे जी शेव असेल ती शेव टाकायची आहे. शेव टाकल्यानंतर सॉल्ट, लेमन आणि दही हे टाकून तुम्हाला आणि साखर आणि मीठ हे टाकल्यानंतर तुम्हाला मिक्सर जारला काढून हिरवी चटणी तयार करायची आहे. या चटणीला लिंबू टाकायला विसरू नका आणि साखर टाकायला विसरू नका, नाही तर चव नाही लागणार. ही झाली आपली दुसरी चटणी, एक चटणी तयार. आणि जी दुसरी चटणी आहे तर मी तुम्हाला सांगते, तर ते चटणीसाठी नंतरचं नंतर बोलते मी त्याबद्दल, पण आपण आधी आपण बॅटर तयार करून घेऊया. तर त्या बॅटरसाठी मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. ते बेसन पीठ मी छान म्हणजे सपोज दीड वाटी बेसन पीठ घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकणार आहे हळद, मीठ आणि हळद, मीठ आणि ओवा. ओवा टाकल्यामुळे छान टेस्ट येते. ते मिक्सर चांगलं हे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही पिंच ऑफ बेकिंग सोडा पण टाकायचा आहे. जो आपण खायचा सोडा म्हणतो ना तो टाकायचा. आणि आपले पॅटी रेडी. आणि त्या पॅटीला आपण छानपैकी ऑइलमध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर ऑइलमध्ये मी आता त्याला फ्राय करते आणि फ्राय करताना आधी दुसरी चटणी ना ती मी तुम्हाला आता सांगते की दुसरी चटणी आता वडापाव काढण्याच्या आधी तुम्हाला तिथे छोटी बारीक भजी दिसतायच आहे ना माझ्या कढईमध्ये, तसे तुम्ही बारीक भजी असे काढून घ्यायची. त्या भजीमध्ये तुम्हाला लाल तिखट, लसूण पाकळ्या आणि जिरं आणि मीठ टाकायचं आणि मिक्सर जारला काढून घ्यायचं. ती झाली तुमची सेकंड चटणी. तर ही चटणी तयार झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्विंग डिशमध्ये सर्व करायचं आहे. सो आपले वडापाव तर रेडी होताच आहे. बघा दिसायला एवढे छान तर खायला किती छान असणार. सो यार म्हणजे व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, काही वाटतंय व्लॉगमध्ये कमी तर नक्की शेअर करा आणि च चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. सब व्ह्यूज माझे वन लाखाच्या वरती यार, पण बट सबस्क्रिप्शन खूप कमी आहे. का लोकांपर्यंत माझं फुटेज जात नाही आहे, लोकांना आवडत नाही आहे. प्लीज लाईक करा. तुमच्या एका एका सबस्क्राईबमुळे माझं आयुष्य बदलू शकतं. Please support as a housewife. Thank you आणि thank you for watching my vlog and भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much. आणि वडापाव असेल तर एक टिक करा लाईकची. Thank you.